इथं आईस्क्रीम बघू शकता काय सुरेख अशी झालेली आहे. आणि यामध्ये ना आपण जी जिन्नस घातली आहे, जी वस्तू घातली आहे ना, त्याच्यामुळे ना अगदी क्रीमी क्रीमी ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. फक्त आणि फक्त दूध वापरलं, यामध्ये GMCM powder वापरायची नाहीये. बघू शकतायत बर्फाचा लेयर यावर अजिबात जमा झालेला नाहीये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्या मुलाला खायचं होतं आईस्क्रीम आणि तीही घरीच केलेलं. आणि मला सारखा लय दिवसापासून म्हणत होता की थोडं वेगळं काहीतरी कर, चांगलं काहीतरी कर, म्हणून म्हटलं की चला त्याच्यासाठी आईस्क्रीम आपण घरी ट्राय करूया. कसं केले त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना इथं बघा एक पॅन घेतलाय आणि पसरट पॅन घेतलाय. इथं ना मी दूध घेतलंय आणि हे फुल फॅट म्हशीचं दूध घेतलंय. तर 2 कप इथं दूध घेतलेलं आहे मी आणि बघू शकताय साईज सकट दूध घेतलेलं आहे मी. जे घरामध्ये सकाळचं दूध येतं आपण तापवतो तेच दूध घेतलेलं आहे. जर तुमच्याकडं कच्चं दूध असेल तर कच्चं दूध सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो आहे ना म्हशीचं दूध घ्या. त्याच्यामुळे आहे ना एकदम बाहेर मिळते ना क्रीमी, तशी क्रीमी आईस्क्रीम तयार होते. आता इथं दूध घेतले. आता आपण यामध्ये तर इथं ना बघा पोहे खायचे जे चमचे असतात ना ते चमचे गच्च भरून आहे ना इथं कॉर्नफ्लॉवर घेतलाय. तर इथं तुम्ही आहे ना मी इथं मिल्क वापर ना, दुधाची साई सुद्धा वापरणार नाही आणि क्रीम सुद्धा वापरणार नाहीये, तर फक्त हेच घालणार आहे मी. आता हे ना आपल्याला मोजून 3 चमचे घालून घ्यायचे, त्यामध्ये 2 आणि हा शेवटचा 3. तर हे अर्धा भरला होता म्हणून हा सगळा मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि हे चांगलं आहे ना दुधामध्येच मिक्स करून घ्यायचंय. दुधामध्ये मिक्स केलं ना तर याच्या गुठळ्या होत नाहीत. आता यामध्ये ना मी घालणार आहे इथं अर्धी वाटी ना साखर घेतली आणि साखर सुद्धा आपल्याला यामध्येच घालून घ्यायची आहे. तर हे दोन्ही जिन्नस एकत्र करून घेतले. आता आपल्याला काय करायचं, गॅस पेटवून घ्यायचा आहे. आता पॅन आहे ना मी गॅसवर ठेवलाय आणि आहे ना हे कंटिन्यू आपल्याला हलवायचंय. आपण इथं कॉर्नफ्लॉवर घातलाय ना तो तळाला बसू शकतो आणि लागू शकतं दूध, म्हणून आहे ना कंटिन्यूस हलवून आपल्याला आहे ना हे दूध चांगलं उकळून घ्यायचंय. आणि जसं जसं बघा दूध उकळतं ना तसं तसं कॉर्नफ्लॉवर आपण घातल्यामुळं दूध दाटसर होत जातं. अगदी झटपट करून तयार होते. आणि विशेष म्हणजे यामध्ये ना आपल्याला क्रीम वापरायची नाहीये ना दुधावरची साई वापरायची, काही सुद्धा वापरायचं नाहीये, तरी सुद्धा अगदी बाहेर जशी मिळते ना आईस्क्रीम तशी आईस्क्रीम घरी तयार होते. आणि उन्हाळ्यामध्ये दूध शिल्लक असतंच बघा, नासून जाण्यापेक्षा तुम्ही त्याचा असा वापर करू शकता. आता याला एक उकळी काढून घेऊया.
तर बघा, दूध कंटिन्यू हलवत असताना आहे ना दूध चांगलं फक्त 5 मिनिटात आहे ना घट्टसर झालंय आणि बघू शकताय अगदी क्रीमी क्रीमी हे दूध झालेले. तर आपल्याला जो कॉर्नफ्लॉवर आपण यामध्ये घातलाय ना तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं कॉर्नफ्लॉवरचा आहे ना वास येत नाही आईस्क्रीममध्ये. आणि बाहेर जेव्हा बघा आपण आईस्क्रीम खातो तर त्यावेळेस आहे ना त्यामध्ये कोणती वस्तू घातली आहे ती कळत नाही. तर त्यावेळेस तुम्ही आहे ना बाहेरची जर खायचं नसेल तर तुम्ही घरी आहे ना अशी आईस्क्रीम बनवू शकता. तर अजून आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं हे चांगलं मिश्रण शिजवून घ्यायचंय. तर बघा, हे मिश्रण आहे ना शिजत असलेलं टोटल 7 मिनिटं झालेली आहेत आणि 7 मिनिटांमध्ये ना मिश्रण छान असं घट्टसर झालंय. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, पूर्ण थंड करायचंय, कोमट वगैरे ठेवायचं नाहीये. आणि मग बघूया. ते बघा, पूर्ण थंड करून घेतलेले आणि बघू शकताय मिश्रण खूप छान असं झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचंय आता, झाकण ठेवूया आणि हे ना पल्स मोडवर आहे ना चांगलं फिरवून घेऊया. तर चेक करूयात. ते बघा, अगदी क्रीमी क्रीमी असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे ना हे साईडला ठेवायचे. इथं ना 2 बाउल घेतलेत मी, तर 2 बाउलमध्ये ना हे मिश्रण मी काढून घेणार आहे. आता इथं ना हे व्हॅनिला एसेन्स घेतलाय आणि हा आपल्याला थोडासा यामध्ये घालून घ्यायचा आहे, थोडासाच घेतलाय. मिक्स करूया, यांनी सुगंध खूप छान येतो. व्हॅनिला एसेन्स घालायचा नसला तर तुम्ही वेलची पूड सुद्धा घालू शकता. हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचंय. आता हे साईडला ठेवूया. आता इथं ना हा घेतलाय मी रूह अफजा, म्हणजे गुलाबाचा सरबत असतो बघा तो घेतलाय. आणि हा सुद्धा आहे ना बघा आपल्याला दाटसर आहे हा घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचंय. याने आहे ना सुगंध छान येतो, शिवाय ना खायला सुद्धा खूप छान मजा येते. चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा कलर अगदी सुरेख असा आलेला आहे. आणि ना आपल्याला हे दोन्ही मिश्रण काय करायचंय, आता हे मिश्रण आहे ना एका साईडला ठेवूया. आणि इथं मी घेतला असा कुल्फी स्टँड.
तर ह्यातले हे सगळे टोपण आहेत ना ते काढून घेणार आहे. आणि बघू शकताय आतनं आहे ना व्यवस्थित असा पुसून वगैरे घ्यायचा आहे. आता काय करायचंय आपल्याला, हे दोन्ही मिश्रण आहे ना असं, ते दोन्ही मिश्रण आहे ना एकाच वेळेला घालायचे आपल्याला. सगळे मोल्ड आहेत ना असे भरून घेतलेत. आता मी काय करणार आहे, यावर आहे ना असं झाकण ठेवणार आहे आणि असंच आपल्याला ठेवून द्यायचंय. थोडंसं बघा कमी कमी भरलं मी, म्हणजे काय होतं आपल्याला आईस्क्रीम काढताना सुद्धा बरं पडतं, म्हणून थोडंसं कमी कमी घातलेलं आहे. आणि खूप छान फ्लेवर लागतो. बाहेर जसे आपल्याला डबल कलरमध्ये मिळते का नाही, सेम दिसायला तशी दिसते पण चव सुद्धा खूप छान लागते. आणि आता हा जो आईस्क्रीमचा स्टँड आहे ना तो मी ठेवणार आहे फ्रीझरमध्ये फक्त 6 तासासाठी आणि मग आपण चेक करूया की आपली आईस्क्रीम कशी झाली आहे. खूप सुंदर बनते. तर ही माझी आईस्क्रीम बनवण्याची ना ह्या ट्रिकने ही तिसरी चौथी वेळ आहे आणि तीच ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आपण नंतर चेक करूया. हा स्टँड आहे ना मी रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये ठेवला होता. आपण आता चेक करूया. आणि इथं बघा मुलांनी काढण्याच्या नादात एक तोडून सुद्धा टाकलं. अगदी सहज निघतंय बघा, ते बघा. आणि खूप छान असं झालेलं आहे. इथं प्लेट घेतली आपण, या प्लेटवर असं ठेवून घेऊया. तर मी आता सगळं नाही काढणार आहे, पण हे बघा दोन्ही सुद्धा खूप छान अशा निघाल्यात. सगळं का नाही काढणार आहे, कारण मुलं नाहीयेत आणि मग सगळं लगेच आहे ना वितळायला सुरुवात होती आणि दिसायला अगदी आकर्षक अशा दिसतात. तर ही आईस्क्रीम आहे ना 2 in 1 झालेली आहे. दोन्ही वेगवेगळ्या सुवासाचे स्वादाचा आईस्क्रीम तयार झालेला आहे. बघू शकताय खूप छान असा झालेला आहे. तर एकदा ना या पद्धतीने ट्राय करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि